राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
उपस्थित श्रोतृवर्ग, माननीय व्यासपीठ, इथे उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ, माझ्या एवढे आणि माझ्यापेक्षा अधिक लहान या सगळ्यांना पूजा कळेचा मनपूर्वक नमस्कार. इथे येण्याचं कारण म्हणजे माननीय शशिकांत सावंत आणि माननीय संतोषजी देवरुखकर हे दोन मित्रवर्ग, तर त्यांच्या आग्रहाखातर तर मी आपल्याला नवीन आहे, कोकणदीप प्रकाशन या सगळ्याला मी नवीन आहे. काही जणांना मी ओळखते, काही जणांना नाही ओळखत, तर ते महत्त्वाचं नाही आहे, पण इथे येणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. सर्वप्रथम कोकणदीप प्रकाशन आयोजित श्री प्रभू अग्रहारकर लिखित गुरुकृपा या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला माझा नमस्कार आणि शुभेच्छा. कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. या प्रकाशनाच्या मार्फत आम्हा कवींना तुम्ही ऐकता आणि आमच्या कविता इतरांपर्यंत पोहोचता. तर असं आहे ना, इथे मी मघासपासून एक आध्यात्मिक प्रकारच्या कविता ऐकते आहे. त्या श्रवण करताना एवढं मनाला भावतं आहे आणि एकूणच हा माहोल आध्यात्मिक झालेला आहे. तर मी म्हटलं चला मी पण आध्यात्मिक. रचनेचं नाव आहे पालखीचे बोल. आम्हा ध्यास विठ्ठलाचा, मुखी नामाचा गजर, साठवावे लोचनात रूप सगुण साकार. आम्हा ध्यास विठ्ठलाचा, मुखी नामाचा गजर, साठवावे लोचनात रूप सगुण साकार. राऊळात चित्तदंग आस तुझ्या दर्शनाची. काय म्हणते कवयित्री? राऊळात चित्तदंग आस तुझ्या दर्शनाची, येना माऊली त्वरेने भूक भागव आत्म्याची. आम्हा ध्यास विठ्ठलाचा, मुखी नामाचा गजर, साठवावे लोचनात रूप सगुण साकार.
तुझा भाव तुझी भक्ती अंतर्मन चेतवीती, तुझा भाव तुझी भक्ती अंतर्मन चेतवीती, सदोदित अंगोपांगी सदाचार जागवीती, आम्हा ध्यास विठ्ठलाचा मुखी नामाचा गजर, साठवावे लोचनात रूप सगुण साकार. तुझ्या पालखीचे भोई गळा माळ वारकरी. प्रत्येक वारकऱ्याची इच्छा असते की त्याच्या चरणाशी जावं, एकतर एकदा तरी माळ ती गळ्याला लावावी आणि त्याच्या पायाशी आपलं संपूर्ण आयुष्य लीन करावं. तुझ्या पालखीचे भोई गळा माळ वारकरी, पुण्यवान पुण्यवंत देवनांदे चराचरी, आम्हा ध्यास विठ्ठलाचा मुखी नामाचा गजर, साठवावे लोचनात रूप सगुण साकार. श्वासाश्वासातून सांडे भोळा भक्ती भाव माझा. प्रत्येकाच्या श्वासातून पांडुरंगाचं एक असं चिंतन होत असतं आणि तुम्ही जेव्हा पंढरपूरला जाता तेव्हा ते लक्षात येतं की आपल्या शेजारी उभा असलेला पण पांडुरंगच आहे. श्वासाश्वासातून सांडे भोळा भक्ती भाव माझा, काय जगणे मरणे दास सेवे करी तुझा, आम्हा ध्यास विठ्ठलाचा मुखी नामाचा गजर, साठवावे लोचनात रूप सगुण साकार. शेवटचं कडवं आहे. माझ्या कातडीचे जोडे तुला अर्पण करेन, माझ्या कातडीचे जोडे तुला अर्पण करेन, वेस ओलांडून विठू, वेस ओलांडून विठू, नाळ तुझ्याशी जोडेन, आम्हा ध्यास विठ्ठलाचा मुखी नामाचा गजर, साठवावे लोचनात रूप सगुण साकार, रूप सगुण साकार, रूप सगुण साकार.
भजनी रंगला स्वामी भाई तुमचा, भजनी रंगला स्वामी भाई तुमचा, दर्शन दे रे श्री गुरु दत्ता, दर्शन दे रे श्री गुरु दत्ता, दर्शन दे रे श्री गुरु दत्ता. भजनी रंगला स्वामी भाई तुमचा, भजनी रंगला स्वामी भक्त भाई तुमचा, दर्शन दे रे श्री गुरु दत्ता, दर्शन दे रे श्री गुरु दत्ता. दत्त गुरूंची सेवा करता, दत्त गुरूंची सेवा करता, ब्रह्मा विष्णू महेश समोर दिसता, ब्रह्मा विष्णू महेश समोर दिसता, स्वामी समर्थ गुरुनाथा, स्वामी समर्थ गुरुनाथा. दर्शन दे रे श्री गुरु दत्ता, दर्शन दे रे श्री गुरु दत्ता. गुरु माझे गुरु लक्ष्मीकांतजी दीक्षा देता, माझे गुरु लक्ष्मीकांतजी दीक्षा देता, समर्थ शक्ती उभी राहता, समर्थ शक्ती उभी राहता, विसरू कसा मी लक्ष्मीकांता, विसरू कसा मी लक्ष्मीकांता. दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता. भजनी रंगला स्वामी भाई भक्त तुमचा, भजनी रंगला स्वामी भक्त भाई तुमचा, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता. गुरु लक्ष्मीकांतजी आज्ञा देता, गुरु लक्ष्मीकांतजी आज्ञा देता, कविता लिहिण्यास स्मृती येता, कविता लिहिण्यास स्मृती येता, विरार दत्त मंदिरी रंगुनी जाता, विरार दत्त मंदिरी रंगुनी जाता, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता. भजनी रंगला, भजनी रंगला स्वामी भक्त भाई तुमचा, भजनी रंगला भक्त भाई तुमचा, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता, दर्शन द्या हो, दर्शन द्या हो, दर्शन द्या हो श्री गुरु दत्ता, दत्ता दत्ता दत्ता. क्या बात है.
कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तांसाठी देव करी काम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी, जानकीचा नाथ, जानकीचा नाथ. राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. विणून सर्व झाला शेला, पूर्ण होई काम, ठाई ठाई शेल्यावरती शेल्यावरती दिसे राम नाम. राम नाम, राम नाम, राम नाम, दिसे राम नाम. गुप्त होई राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. हळूहळू उघडी डोळे, पाही जो कबीर, पाही जो कबीर. विणून या शेला गेला सखा रघुवीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तांसाठी, भाबड्या या भक्तांसाठी देव करी काम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
धिंगताक धिंगताक धिंगताक. कवितेचं नाव आहे कामगारांचा महाराष्ट्रांचा दिन. ही वीरांची संतांची भूमी, ही वीरांची संतांची भूमी, त्यागाची बलिदानाची भूमी, असे ही कामगारांची भूमी, आपली ही महाराष्ट्र भूमी. लाभे निसर्गाचे देणं, लाभे निसर्गाचे देणं, असे अजंठाचं लेणं, दिसे भरण्याची मेणं, ही असे ही प्रतिस्पर्धांची भूमी, आपली ही महाराष्ट्र भूमी. सतत विज्ञानाचे प्रयत्न, सतत विज्ञानाचे प्रयत्न, दुसऱ्यासाठी करे यत्न, संस्कार संस्कृतीची असे जतन, असे ही कष्ट करणाऱ्यांची भूमी, आपली ही महाराष्ट्र भूमी. असे इथे कलेचा उद्धार, असे इथे कलेचा उद्धार, जो येई तो जात नसे माघार. इथे अनेक जातीचे भाष्यलंकार, असे ही कलावंत खेळाडूंची भूमी, आपली ही महाराष्ट्र भूमी. राष्ट्रपुरुष राष्ट्रमाता इथेच घडे, राष्ट्रपुरुष राष्ट्रमाता इथेच घडे, तीर्थस्थल इथेच मळे, सत्य बोल इथेच सापडे, असे ही 105 आंदोलकांची भूमी, आपली ही महाराष्ट्र भूमी. आपणास जागतिक कामगार 138वा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. वा वा,
तसेच आपणास 64वा महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
वा वा वा, विवाह नको. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आमचे दोस्त खूपच छान प्रकारे या ठिकाणी आपल्याला उत्साहित करत आहेत, वेगवेगळे उदाहरणं देऊन आम्हाला रिचार्ज करत आहेत, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचा धन्यवाद. उपस्थित आमचे अनेक मान्यवर आहेत, केळुसकर सर तर आपल्या बऱ्याचशा प्रोग्रामला येत असतात, ते आमचे वन टाईप ऑफ टॉनिक आहे, चांगलं मार्गदर्शन करतात. आणि आमचे शेडगे साहेब ज्या ह्या कोकणदीपचे प्रकाशक आहेत, त्यांची मी थोडक्यात माहिती सांगतो कारण खूप मोठी अशी त्यांची लिस्ट आहे. हा एक वेगळ्या टाईपचा अवली आहे सर. नोकरी करूनही देखील तळागाळातील लोकांना प्रकाशनच्या तर्फे वेगवेगळी पुस्तकं आजपर्यंत 30 पुस्तकांचं आम्ही प्रकाशन केलेलं आहे. या 30 प्रकाशन, साहेब शेडगे साहेब जरा उभे राहा, तुमच्यासाठी एक वन मोर टाळ्या होऊ द्या. या 30 प्रकाशनच्या मध्ये एक सिंगल पैसा त्यांनी कधी कोणाला चार्ज केला नाही. किंबहुना मी पाहिलंय की एकदा पाऊस पडला होता आणि ज्यांचं प्रकाशन करायचे पुस्तकं होती पावसामध्ये जाऊ शकत नव्हते, या व्यक्तीने तेथे जाऊन ते पुस्तकं स्वतः खांद्यावरती घेऊन येऊन प्रकाशनसाठी. अशी कदाचित माणसं असतात की सेवाभावी सेवा करणारी किंवा माझा एक असा पार्ट आहे असं समजून पुशअप करणारी लोक खूप आहेत. त्यामध्ये माझेही 4 पुस्तकं त्यांनी प्रकाशित केले, त्यामुळे मी आपला आभारी आहे सर.
अशा प्रकारचे हे आमचे आणि थोडे लाजरे आणि बुजरे. त्यांनी एकूण आतापर्यंत आम्ही पाहिलं की आम्ही 27,000 पुस्तकं आम्ही जमा केले आहेत गावामध्ये, त्यांच्या राहतील गावामध्ये वाचनालय. आणि नोकरी करूनही हे सगळं काम त्या ठिकाणी करत असतात. आणि अशा म्हणून साहेब तुम्हाला एक कडक असे मी सॅल्यूट आहे सरकारी. असं आहे सर की मी पण सर्व्हिसेसमधून रिटायर झालेले एक अधिकारी आहे. माझ्या घरात हिस्ट्री अशी की माझे वडील फौजमध्ये असल्या कारणाने तेही लढताना शहीद झाले. त्याच्यानंतर आमचे भाऊ, माझे मोठे भाऊ बांगलादेश वॉरमध्ये, आई म्हणत होती की वडील गेलेले आहेत, काम करतोस तू, तर तोही जॉईन झाला तिकडे आणि त्याचा एंगेजमेंटची तारीख ठरलेली सगळी होती आणि तोही त्या ठिकाणी शहीद झाला. आता नंबर राहिला आता माझा. मला म्हणाले काय करतो? मी म्हटलं बघा, मी शिक्षण नक्की झालेलं होतं, माझं कॉलेज झालेलं होतं आणि मग मी जॉईन केलं, पण मी वेगळ्या सर्व्हिसेसमध्ये राहिलो होतो. मी थोडा इंटेलिजन्समध्ये काम करणारा मनुष्य, देशाच्या थोडंसं असल्या कारणाने त्यावेळी बोलू शकत नव्हतं, आताही बोलत नाहीये. फक्त मी तुम्हाला सांगितलं की ही कोकण भूमी ही वीरांची भूमी आहे, विद्वानांची भूमी आहे. आताच मॅडम म्हणाल्या होत्या की तिकडच्या जमिनी सांभाळा जागा करून, पण मी आता म्हणेन असं की आम्ही आमची पराक्रम वीरता किती कुरवाळायची. शिवाजी महाराजांनी जे कमवलं, त्यांचे गुणगान आम्ही गातो फक्त 15 ऑगस्ट किंवा इतर शिवजयंतीला गातो, पण आज जर पाहिला फौजमधला टक्का कोकण माणसाचा हा कमी व्हायला.
येतात सत्वरी, मनापासून साद घालता धावून येतात सत्वरी, चिंता संकटे दूर करून कृपा करतात सेवेकऱ्यांवरी, कृपा करतात सेवेकऱ्यांवरी. असाल कुठे अडचणीत, असाल कुठे अडचणीत, समर्थांची येते प्रचिती, पाठीशी राहून सदैव शिष्याचे बनतात सोबती, शिष्याचे बनतात सोबती. स्वामी समर्थ कृपेची किती वर्णावी महती, स्वामी समर्थ कृपेची किती वर्णावी महती, तयांच्या अलौकिक महिमेची सर्वदूर पसरली कीर्ती, सर्वदूर पसरली कीर्ती.
सर, काय सांगाल? प्रभूच्या लिखित आणि गुरुच्या कृपेने हे पुस्तक या ठिकाणी प्रकाशन झालं. गुरुकृपा या ठिकाणी आपल्याला भक्तिमय वातावरणात पाहायला मिळाली. विविध काव्य एक संमेलनाचा या ठिकाणी भाग दिसून आला. भक्तिमय काव्य संमेलन या ठिकाणी पार पडलं आणि अतिशय सुंदर भक्तिमय वातावरणात आपण ज्ञानेश्वर माऊलीकडे गेलो, दत्तगुरु पाहिले, विठ्ठलाला पाहिलं, मराठी भाषेचा अनुभव घेतला, आर्मीचा अनुभव घेतला. अतिशय असं मनातून एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी दिसून आलं. काय सांगाल?
नमस्कार. सांगायला खूप आनंद होतोय की आज हा प्रकाशन सोहळ्याचा सुंदर असा कार्यक्रम इथे सादर झाला, करण्यात आला. या कार्यक्रमाच्या कारण होतं की प्रभू अग्रहारकर यांनी जे गुरुकृपा नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, या पुस्तकाला कुलकर्णी मॅडम यांची अतिशय चांगली प्रस्तावना मिळालेली होती. आणि हा सर्व जो कार्यक्रम जो होता तो कार्यक्रम आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही की भक्तिमय वातावरणातच झालेला. जवळजवळ 50 कवींनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता. या कवींच्या त्या ठिकाणी जी कवनाने इतकं वातावरण भारावून गेलं की प्रत्येक म्हणजे धर्माच्या किंवा गुरूंच्या वरती प्रकाश टाकणारी त्यांची महाकाव्य होती. भागवत धर्माचा जो त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार याच्या अनुषंगाने सुद्धा किंवा दत्त माणिक यांच्यावरती सुद्धा काव्य त्या ठिकाणी सादर करण्यात आली. हा जो कार्यक्रम जो आहे तो सर्वांच्या आध्यात्मिक पातळीवरचा असा कार्यक्रम होता. दत्त माणिक यांचं जे कार्य किंवा यांची जी समाजाला दिलेलं धन जे आहे ते धन फार मोठ्या त्या ठिकाणी संस्काराचं आहे. आणि या संदर्भात जे लेखक जे आहेत ते लेखक प्रभू अग्रहारकर यांना साक्षात त्या म्हणजे दत्त माणिक गुरुंनीच दिलेला तो म्हणजे गुरुप्रसाद आहे. आणि हा या गुरुप्रसादामुळे त्यांनी अतिशय चांगलं असं आध्यात्मिक लिखाण केलेलं आहे. तो गुरूंचे जे अनुभव त्याच्यामध्ये गठीत केलेले आहेत, हे अनुभव सांगताना त्यांनी कुठलाही फापट पसारा केलेला नाही. हे अनुभव अतिशय सुस्पष्ट शब्दबद्ध केलेले आहेत आणि थोडक्यात त्या ठिकाणी त्यांची ते धार्मिक मतं जी आहेत ती मतं त्या ठिकाणी मांडण्यात आलेली आहेत. हा कार्यक्रम जो आहे तो खरं म्हणजे एका मराठी वाङ्मयीन शाखेचा कार्यक्रम असावा असं त्या ठिकाणी सर्व म्हणजे श्रोते वर्ग आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित होते. एवढा भव्य कार्यक्रम, अतिशय शिस्तप्रिय असा कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आल्याबद्दल मला खूप आनंद झाला. आणि सभागृहात आल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारचं जे वातावरण जे आहे ते वातावरणाची प्रसन्नतेने हे वातावरण भारावलेले होतं. आणि त्यामुळे अभंग म्हणा किंवा त्या ठिकाणी काव्यरूप गुरु चरित्रावरती त्या ठिकाणी लिखाण केलेले जे त्या ठिकाणी मंडळींनी कवींनी सादर केलं ते सर्व त्या ठिकाणी खऱ्या म्हणजे या गुरुप्रसादास प्राप्त झालेले आहेत. आणि हा गुरुप्रसाद जो आहे त्यांनी जे पुस्तक समाजासाठी बांधवांना गुरूंच्या संदर्भामध्ये जे चौथे दत्तगुरू जे आहेत त्या दत्तगुरूंच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेलं लिखाण आहे. त्या लिखाणाने नक्कीच समाजाचं एक प्रबोधन होईल, एक चिंतनशीलता वाढेल, समाजाला त्या ठिकाणी एक नवा दृष्टिकोन मिळेल आणि एक आध्यात्मिक स्वरूपाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान ग्रहण करण्यासाठी हा सुयोग आहे. आणि मी निश्चितपणे या लेखकाला धन्यवाद देऊ इच्छितो, कारण या लेखकाने खूप आपल्या अनुभवातून वयाच्या 7 वर्षापासून या म्हणजे त्या ठिकाणी दत्त महाराजांची त्यांनी सर्व वाङ्मय सगळं जे आहे ते एक अभ्यास करून त्यानंतर त्यांना मिळालेली या ठिकाणी आलेली अनुभूती, ही अनुभूती त्या ठिकाणी त्यांनी त्या पुस्तकामध्ये नमूद केल्यामुळे गुरु कृपा हे पुस्तक अतिशय आकर्षक आणि सनातन धर्मातील विचारांच्या मंडळींना हा नक्कीच या ठिकाणी एक प्रसाद आहे असं मी म्हणेन. यासाठी शशिकांत सावंत यांनी खूप अपार कष्ट घेतलेले आहेत. अन्य सर्व कवयित्री आणि कवी आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनीसुद्धा खूप अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रमाला शोभा आणली आणि हा कार्यक्रम जो आहे तो उच्च पातळीवरती त्या ठिकाणी नेणारा कार्यक्रम आहे. मी निश्चितपणे प्रभूचरणी प्रार्थना करेन की हे आपले जे लेखक आहेत प्रभू अग्रहारकर यांना अशीच प्रेरणा मिळत राहो. समाजासाठी त्यांनी अनेक पुस्तकं या ठिकाणी त्यांच्या हातून लिखाण होऊ देत आणि एक खूप समाजाची एका अर्थाने ही वाङ्मयीन सेवा जी आहे ती सेवा त्या ठिकाणी पूर्ण होऊ देत. एवढं बोलून मी इथे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षण क्षेत्रात केळुसकर सर हे शिक्षणाधिकारी राहिले आहेत, अतिशय उत्तम सेवा ते देत आहेत आणि प्रभू सरांना त्यांनी धार्मिक कार्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. अतिशय उत्तम सोहळा या ठिकाणी संपन्न झाला त्यांनी नमूद केलं आहे. प्रभू सर, काय सांगाल, आपल्या हातून हे धार्मिक कार्य वेळोवेळी घडत आहे आणि हे समाजासाठी खूप मोठी देणगी आपल्या हातून आहे, आपल्या हातून लिखाण होत आहे आणि धार्मिकता माध्यमातून समाज घडत आहे, काय सांगाल त्यांना?
कुठलीही गोष्ट करताना मी करतोय अशी भावना मनात कधीच आलेली नाही. माझ्याकडनं करवलं जात आहे हीच भावना मनात असल्यामुळे मी काय करतो आणि ती कशी निर्मिती होते याचा मी फक्त आनंद घेत असतो, पण त्याचं कर्तेपण माझ्याकडे कधीही मी घेत नाही. आणि हीच भावना माझी सगळ्यांच्याकडे पाहण्याची सुद्धा हीच असते अगदी. धन्यवाद. जय गुरुमाने.
नावातच प्रभू असलेला प्रभूच हे करून घेतात असं त्यांनी सांगितलंय. मी करत नाही, प्रभूच करून घेतात असं त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला आहे आणि त्यांचा हा मोठेपणा नक्कीच वाखाणण्याजोगता आहे. साताऱ्यावरून काही शिक्षक आले आहेत. मॅडम, काय सांगाल, आजचा हा भक्तिमय सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला, काव्य संमेलन जे झालं ते पण भक्तिमय होतं, कशा प्रकारचा अनुभव आपल्याला आला?
नमस्कार. या ठिकाणी शशिकांत सावंत सरांची माझी ओळख झाल्यानंतर आमचा गुरुकृपा नावाचं प्रभू अग्रहारकर सर यांचा पुस्तकाचं प्रकाशन आहे आणि हा प्रकाशन सोहळा आहे तो अद्वितीय अभूतपूर्व झालेला आहे. संपूर्ण भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि प्रभू अग्रहारकर यांना या पुस्तकासाठी सातारवरून आम्ही दोघी आलो. आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
असंख्य मंडळी या भक्तिमय काव्यामध्ये समाविष्ट झाली होती. अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला आणि प्रभू सरांनी भक्तीचा ज्योत ही पुढे तेवत ठेवावी आणि त्यांच्या हातून अशीच वेगवेगळी भक्तिमय पुस्तकं, देवरूपी कार्य पुढे प्रकाशित होत राहावं आणि समाजासाठी ते एक प्रेरणास्रोत सदैव राहावं. Adarsh Bharat Majha, दादर.